खडी तर लईच पसरली आणि मिस्त्री तर म्हणतंय की पुढल्या वेळेस खडी तिकडे टाकायची का तर तिथून तिकडे घ्यायला जवळ पडेल. आता एवढी मोठी खडी पसरली, मला एकट्याला तर कवा होईना गोळा करायची. काय करावं? बायको तर कसल्याच कामाला हात लावत नाही. काय आळशी पदरात पडली माझ्या. आईला काय करू रे? तिनं जर मला खडी गोळा करू लागली तर दोघांनी पटापटा सगळी गोळा होईल, नाहीतर खडीचं लय वास्तू होईल राव, लय नुकसान आहे.
रुको जरा, सबर करो.
प्रगती काय करते ग?
काय नाही, बसले.
बसली वय. एक काम करू ना, तेवढी खडी उचलू लाग की आपण दोघा जण मिळून सगळी गोळा करू.
खडी? अहो माणूस लावून गोळा करून घ्या, मला लय कंटाळा आलाय आणि आजच बांधकामावर आली ती. तुमचं तुम्ही बघत जावा, मला सांगत जाऊ नका. काम घरची काम काय मला कमी असते दिवई.
अच्छा, असं काय? बरं जाऊ द्या. मी आपला एक डोक्यात प्लॅन ठेवला होता. आत्ता म्हणलं होतं की खडी गोळा करून झापूक झुपूक पिक्चर बघायला जावा. जाऊ द्या आता, मग तुम्हाला पिक्चर बघायचा नाही म्हणलं, आता माझी मला एकट्यालाच करावं लागेल.
पप्पा काय? पप्पा मी खडी करू लागते, ही मम्मी काय करणार बी आहे. ले मम्मी खुनसाड आहे, मी करू लागते. आपण पटापटा करू आणि झापूक झुपूक पिक्चर बघायला.
ए तुम्ही दोघच काय जाताय, तुम्ही नका करू काय आणि तू बी नको करू, मी एकटी खडी गोळा करते. अहो झापूक झुपूक सूर्यदाचा पिक्चर आलाय, आपण सगळीजण जाऊ बघायला. तोपर्यंत तुम्ही काय करा, पाणी मारून घ्या आणि मी एकटी खडी गोळा करते.
मम्मी चिवडा खेळत आहे डस्टवर, आपण चिवड्या, मी, चिव, तू, पप्पा सगळीच जाऊ पिक्चर बघायला.
हा बरं चल, आपण तू माझ्याजवळ थांब, मी खडी गोळा करते पटापटा. हा चल.
चल.
तुम्ही पाणी मारून घ्या हो.
हायला सूरज दादाची जबरदस्त फॅन दिसतात परीन मम्मी. बरं झालं, आता काय पाणी मारतो माझं मी आणि जातो.
I, light गेली टायमावर, म्हणलं होतं पाणी मारावा, लाईटीनं घोटाळा केला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल मम्मी, पटापट. काय का नुसतं हळूहळू चालायला लागली. मम्मी, मी हाय नाही खालचं काढते हाताने आणि तू वर तस.
हा. बरं, वडते.
अयो.
परे.
काय?
अगं त्याची इन्स्टाला Comedy व्हिडिओ असतात का नाही?
हा.
अगं ती तर मला लईच आवडतात अगं. आणि मी लई दिवसापासून त्याचे व्हिडिओ बघते. ती बिग बॉस मध्ये गेला का तेव्हापासून मी त्याचे व्हिडिओ बघते.
मम्मी, ती नुसतं तोतरा तोत्राच का बोलते? त्याचा शब्द फुटत नाही काही काही की.
आय, अगं परे, त्याच्या जिभेला शेंडा नाही, त्यामुळे ती तोत्र बोलतय. आणि त्याने तोत्र बोलायला किती छान वाटतंय ना ग.
हा ग मम्मी, मी त्याच्यात पॉपकॉर्न बी खाणार, मजा लई वाटते.
आता काय करू तुला सांगू का? पटापटा मी एवढं खडी गोळा करते आणि मग जाऊ पिक्चर बघायला. अगं तुझं
आपण पप्पा तवर येऊस तर आपण नटाफटा करून बसू.
हा, मी आणलंय की सामान, मस्तपैकी तयार ही होऊन बसू. पण ऐक की, पिक्चरला गेलो ना तर तू पॉपकॉर्न घे आणि मी ते दुसरं काय असतं ती ड्रिंक का काय, आणि ती घेते मी.
काय?
हा हा.
हा.
आणि त्याचं ट्रेलर बघितलं का ग तू?
नाही अगं मम्मी.
अगं मी बघितलाय, इतकं जर भारी आहे का नाही. त्याला माहिती आहे का तुला, नारायण शब्द बोलायला येत नाही, नारायणच म्हणतंय.
हा, नालायनच म्हणताय, त्याला काही शब्दच फुटत नाही.
लय लय भारी Comedy पिक्चर आहे. आपण गेलो ना लय मजा येणार आहे बघ.
पप्पा तसलं काय म्हणते त्याला, स्ट्रिंग. तुम्ही दोघं स्ट्रिंग प्या, मी पॉपकॉर्न खाते.
हा, आता तू उरक खड उर ती खडी कर इकडे, मी ही वडती पटापट. गप्पा मारत बसलो ना तर ही व्हायचं नाही. पप्पा ही जर झालं नाही तर न्यायचं बी नाही.
हा.
हम्म.
अयो, दगड पडला मला.
आईला काय पटापटा काम करायला लागले ते. प्रगती.
काय हो?
अगं मी गावात ना आलो, लाईट बी गेली, पाणी मारावं म्हणलं, तेवढं खिळ आणतो ना तर उद्या काम बंद ठेवते मिस्त्री, तर पटकन उरका हा?
बर बर, जावा, पण लवकर या. आपल्याला पिक्चरला जायचंय, उशीर नको व्हायला. लवकर जावा आणि लवकर या. मग झाला तर थोडी खडी गोळा करायची राहिली.
हा, उरका उरका पटकन.
पप्पा पटकन जावा आणि पटकन या, आपल्याला आहे ना पिक्चर बघायला उशीर होत आहे, पटकन न जावा. बरं आमचं झालं थोडं राहिलंय.
हा बर बर परे, पटकन करा गोळा, पटकन लगेच येतो मी, मस्त पैकी पिक्चरला जाऊ. काय आलोच पटकन.
मम्मी पटापटा उरक बरं, पप्पा यायच्या आत आपण नटाफटा करून बसू.
अगं परे हो ही एक ढिगारा आणि ती एक ढिगारा, एवढं झालं की झालं, पटकन लगेच तोंडात पाय धू आणि गन पावडर करू. थांब 5च मिनिटात होतंय बघ आता.
मम्मी माझं व्हायला लागलंय, खरा खरा वाजू नको.
होय होय
मम्मी पटापटा उरक जरा, माझं व्हायला लागलं, सगळी मी इकडली इकडली आता करायला लागले.
झालं, खितला एवढं 2 खोरं होती झालं.
आता शिक दोन एक झालाय, अजून थोडा एक आहे.
आयुष्य परे आता चल तोंडात पाय धू पटकन, 5 वाजले ते आता 6चा शो आहे, पटकन उरकू चल.
हो पप्पा येते ना तोवर.
परे तुला हाताने तोंडात पाय धुवायला नका का, उशीर झालाय.
अगं धुवायला येईना, माझ्या हाताला लागलं की.
बरं हो इकडे जा आता, मी तोंड धुई 5:30 वाजून गेले त्या.
हा चल पटकन रे, तोंड धु.
हा हा आय पाय नंतर धुते.
मामा मा
अगो बया तू खेळून किती आलो गो माझं बाळ, बसायचं बसा
मम्मी खेळत होत, माझं पटकन तोंड पुसकी
पुसते की अगं बाई. परे किती वाजले ग?
बघ.
अगं परे 5:30 वाजून गेलेत, उरकावं लागून अगं पटापटा.
उरक मग तोंड पुस. चिवडे इकडे तोंड धुवून ये पळ.
सजुटा बांधते पटकन, म्हणजे माझी केस उचरते.
तो चिवडं तोंड धुवायला गेलाय.
चल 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 पळ चिवड्या.
दोन धुवून आलं.
लबर कुठे रे?
अगं लबडा खेळता काय?
बया परे उशीर होईन गय.
मम्मी चिवडाच तोंड पुसकी.
पुसते की थांब.
मम्मी चिवड्याला कागद असला बारका लबर आणला नाही.
अगं बाई विसरली, मला काय माहिती अचानक म्हणजे पप्पाचं ठरलं. माझ्या होतं लक्षात बरं का 25 तारखेला पिक्चर रिलीज व्हायचा आहे ती, पण
अगं मम्मी मी तारीखात बघितलं तर आज त्याचा पिक्चर आहे. आज कुठला वार आहे लक्षात मग पण गेला माझ्या.
मी केस विसरते.
मम्मी पटकन उरव. अयो 7:30 वाजायला लागल्या त्या.
होय 7:30 आता शिक तर 10 मिनिट राहिली त्या. अगं पुरी चिवडा सोड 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 सोड.
मम्मी सुटायचा टाइम व्हायला लागलाय, पटकन कर.
थांब ग बाया पटकन विसरते. इथल्या इथं पिक्चरची टाकी आहे म्हणजे बस जवळ आहे, बरं आहे बघ, नाहीतर ना लांब असती ना उशीर झाला असता आपल्याला जायला, माहिती का.
हो
तर 15 मिनिटं बाकी आहे, केस बांधती.
पप्पा येते ना तेवढंच.
मम्मी आमचं गन पावडर कर की, नुसतं भांगच काय पाडलाय.
आता गन पावडरचं आणलंय रे इथं, सांगायला लागलीस गन पावडर कर.
मग टिकली तरी लाव की आम्हाला, टिकली पण लावा नाही तू. माझी टिकली कवच पडली.
टिकल्याची डबी हाय हाय हाय.
अगो लाव पटकन दुगीला. मग तसले रंग बिंग. मम्मी पप्पा डांबरीला पण दिसा नाही तो.
अगं इकडं बी दिसतो. अगं परे 12च मिनिटं राहिलेत बघ पिक्चर चालू व्हायला, तरी बी बाबा कस काय येई नाही तर ग.
अगं मम्मी कवा येतात बाबा काय माहिती.
परे थांब बरं, मी फोनच लावती.
फोन लावून बघ बरं.
रिंग वाजती पण उचलं नाही तर अगं.
हॅलो
हॅलो, कुठे येतो तुम्ही?
का ग?
अहो पिक्चर चालू व्हायला 10च मिनिटं बाकी येतो.
अगं मी तर मित्रासोबत टेंभुर्णीच्या बाहेर आलोय लांब.
आणि तुम्ही खिळा नाही म्हणून गेलता ना, आणि टेंभुर्णीच्या बाहेर कशाला गेला हो मित्रा बरं?
अगं ती एक रूप बघाय मला चल संग माघारी येऊ म्हणला तर तू लय लांब आलोय अगं.
काय अहो आम्ही उरकून ही बसलोय सगळं, आणि तुम्ही कुशाला गेला. सांगायचं ना मग की माझं येणं होत नाही का, उगं काम करण्यासाठी म्हणला की पिक्चरला नेतो आणि पिक्चरला नेतो.
जाऊ दे नंतर बघू मग.
नंतर बघू आता. नंतर तुमचं कधी उजडायचं आणि कधी नाही काय माहीत. नुसतं काम कुत्र्यागत करून घेतलं. किती वासा वासा आम्ही खडी गोळा केली आणि म्हणलं आता पिक्चरला जाता येईल. उरकून ही लेकरं ही आम्ही बसलोय आणि कुशाल गेलाय तिकडं, नंतर बघू नंतर बघू. तुम्ही घरी या फक्त, तुम्हाला सांगते आज स्वयंपाकच करणार नाही. ठेवा फोन. बघा कशाचं काय कुत्र्यागत काम केलं. पप्पा गेल्यात मित्राबरोबर रोप बघायला.
बया मम्मी पप्पा लय खून चढाय तू गेलं कुशाल तिकडं, आपल्याला पिक्चर सगळं मिळणार नसते आता बघायला.
आता नेतच नसते ती. आता नुसतं ती काम होतं म्हणून ती काम करून तर पटकन न्यायला असतं, पण ती मित्रामध्ये गेलं म्हणलं आता ती नेणारच नाही. आता किती जरी महाग लागला ना तर नाही नाहीच म्हणणार, कारण की आता काम काहीच नाही.
मम्मी आता आपण स्वयंपाकच नाही करायचा.
स्वयंपाक नाही आज त्यांना जेवायच देणार नाही तू. आता मजाच बघ फक्त आले पप्पा.
आपल्या तिघांनाच जेवायचं.
चल आता ही राडा आवरू आणि जाऊ आपण बी घरी.
पप्पा गेले तिकडं, आपल्याला जल्द जावं लागल.
मग काय तर.
चिवडा इकडे बुट घाल, काय तर नुसतं बसलंय.